Nation first news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सोलापुरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी नेशन फर्स्ट न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आता पाहूयात ताज्या घडामोडी. गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मानाचा आजोबा गणपती अशोकनगर तरुण मंडळ, अशोकनगर, विजापूर रोड, सोलापूर येथे महावितरणाचे माननीय श्री आशिष मेहता साहेब, कार्यकारी अभियंता, सोलापूर शहर विभाग, माननीय श्री रमेश राठोड साहेब, कार्यकारी अभियंता, सोलापूर ग्रामीण विभाग, माननीय श्री प्रदीप मोरे साहेब, अतिरिक्त कार्यकारी अभियंता, सोलापूर शहर ई उपविभाग, माननीय श्री अजिंक्य कुलकर्णी साहेब, शाखा अधिकारी, गुरुनानक नगर कार्यालय, माननीय श्री प्रेम राठोड साहेब, शाखा अधिकारी, नेहरू नगर कार्यालय यांच्या हस्ते श्रींची पूजा आरती करण्यात आली. या प्रसंगी महावितरणाचे जनमित्र श्री सुनील काळे, श्री अनिलकुमार बनसोडे, स्वप्नील कोरे, श्री आनंद फुलारी व इतर गणेश भक्तही उपस्थित होते.